नांदेडच्या आंबेडकरी चळवळीमध्ये मोठे योगदान असणारे सावंत घराणे तोच वारसा प्रफुल्ल सावंत चालवत आलेले आहेत. एक शांत संयमी व्यक्तिमत्व म्हणून प्रफुल्ल सावंत यांना ओळखले जाते. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना विविध क्षेत्रातून वाढदिवसाच्या शुभेच्छा प्रदान करण्यात आल्या.
नांदेड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आमचे मित्र दिलीपराव पाटील भेटलोकर, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सुशीला सावंत, माझे जावई, बहिणी आणि सर्व आपण नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी आणि या काँग्रेस पक्षाचे सर्व निष्ठावान कार्यकर्ते आज आपण उपस्थित झाला आणि आपण या माध्यमातून जो मला आशीर्वाद दिला त्याबद्दल मी आधी प्रथम तुमचे आभार मानतो.
ए भाऊ.
मी तसा जन्माने म्हणून काही मला तसा वारसाही नव्हता.
ए बाबा.
मी एक सामान्य अधिकाऱ्याच्या घरी जन्मलेला मुलगा.
काकाचं भाषण केल्यावर काय?
आमचे वडील कालवश नारायणराव सावंत यांच्याबद्दल आताच गायकवाड साहेबांनी सांगितलं की ते त्यांच्या शिक्षणाच्या काळातच बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासात आले आणि बाबासाहेबांना जाऊन पाहिलं, बोलले. आज त्यांचे ओरिजिनल फोटो आमच्या घरात आहेत. ही जी पुण्याई आमच्या घराला लाभलेली आहे, एवढंच नाही तर आमच्या घरी बाबासाहेबांच्या अस्थी 50 वर्ष होत्या, त्या अस्थी आमच्या वडिलांनी चंद्रपूरच्या दीक्षाभूमीला दिल्या. म्हणजे हे असं वातावरण असलेल्या कुटुंबामध्ये मी जन्मलेला कार्यकर्ता आहे आणि माझ्या ध्यानीमनी नव्हतं की मी काय पुढे राजकारणात किंवा समाजकारणात येईल. पण याचंही कारण आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत सुनील गायकवाड साहेबच आहेत. त्यांनी हेरलं मला आणि राजकारणात आणून माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या चळवळीच्या निमित्तानं मला सोबत घेऊन नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझ्या मिसेसला त्यांनी उमेदवारी दिली, निवडून आणलं. 5 वर्ष आम्ही सोबत काम केलं. म्हणजे या अर्थाने मी जे काय राजकीय माझी जी काही भूमिका आहे किंवा जे काही माझं समर्पण आहे आजपर्यंत, त्याला कारणीभूत आमचे सुरेश गायकवाड साहेबच आहेत. म्हणून मी त्यांना माझ्या राजकारणातले म्हणजे माझे ज्येष्ठ नेते मानतो.
ठीक आहे, राजकारणामध्ये काही घडामोडी झाल्या आणि त्यामुळं आम्हाला परत दुसरीकडे माझ्या पद्धतीने मला काम करावं लागलं. पण कधीही मी जरी दुसरीकडे काम केलं तरी त्यांना कधी मी त्यांचा अपमान होईल असं कधी वक्तव्य केलं नाही, असं कधी मी वागलो नाही. त्यांचा मान मर्तबा ठेवूनच मी आजपर्यंत मी काँग्रेसमध्ये असो की मी जे मध्यंतरीच्या काळात सम्यक आंदोलन ही सामाजिक संघटना चालवली, त्या माध्यमातून मी सामाजिक जे काही प्रश्न असतात त्यावर काम करण्याचा प्रयत्न केला. त्याही वेळेस त्यांचा मी मान मर्तबा ठेवून आणि त्या पद्धतीने मी त्यांना एक माझे राजकीय गुरु म्हणूनच मी मानलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी आजपर्यंत काम केलेलं आहे. काँग्रेसमध्ये काम करत असताना आज मी 30 वर्षापासून काँग्रेसमध्ये आहे. काही बोलले आमच्या, पण मी कधी कुठल्या अपेक्षा करून काम केलेलं नाही आणि मी कधी अपेक्षा ठेवून आजपर्यंत राहिलो नाही. मला जे काही काम करता आलं पक्षाचं ते मी स्वतःला त्याच्यामध्ये उठून प्रामाणिकपणे घरचं खाऊन काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आजपर्यंत मी पक्षाचा. आणि त्यामुळं जे काय स्वभाव आहे माझा, मी बार्गेनिंग कुठे करत नाही, त्यामुळं कदाचित मला ज्या काही पद्धतीनं त्याच्यामध्ये चांगल्या संधी मिळायला पाहिजे होत्या त्या मिळाल्याही नाही. पण मी त्याच्यानं कधी निराशही झालो नाही आणि मी कधी तसा विचारही करत नाही. आजही मी माझ्या पद्धतीनं मी माझ्या स्वतःच्या सत्सत विवेक बुद्धीला जागरूक ठेवून मी या काँग्रेसमध्ये काम करत आहे. आणि आज आमच्यासोबत आंबेडकरी चळवळीचे जे ज्येष्ठ नेते आहेत तेही आज सोबत आमचे आलेले आहेत. आणि या सर्व बाबीचा मी आपल्यासमोर यासाठीच उलगडा केला की मी काय फार मोठा राजकीय वारसा असलेला कार्यकर्ता नाही. आपल्या सर्वांसोबतच राहून जेवढं काय मला प्रामाणिकपणे समाजाला देता येईल त्या पद्धतीचा प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. आपण माझ्या या वाढदिवसाला आलात आणि आपण मला जो काय भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे आणि असंच मला पुढे आपलं प्रेम मिळावं अशी आपल्याकडून मी अपेक्षा करतो. माझं काही चुकलं असेल तर आपण सर्वांनी मला क्षमा करावी आणि आपण सर्वांनी कार्यक्रम झाल्यावर सुरुची भोजची व्यवस्था ठेवली की सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी परत मी आपल्याला विनंती करतो. आणि खासदार साहेबांनी आम्हाला एवढ्या अत्यंत त्यांच्या बिझी शेड्यूलमधून येऊन आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि मंचावर असलेले सर्व नेते मंडळी त्यांनी वेळ दिला माझ्या या छोट्याशा कार्यक्रमाला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.